या चाकू हल्ल्यानंतर खान कुटुंबानं मोठा निर्णय घेतलाय. सैफ अली खानचं कुटुंब दुसऱ्या इमारतीत शिफ्ट होणार आहे. डिस्चार्ज मिळाल्यानंतर फॉर्च्यून हाईट्समध्ये राहणार असल्याची माहिती समोर आली आहे. फॉर्च्यून हाईट्समध्ये एक फ्लॅट आणि ऑफिस आहे. तर याच संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी अनिल सावरे आपल्या सोबत जोडले गेलेत. अनिल, खरं तर सैफ अली खानवरती हल्ला झाल्यानंतर आता खान कुटुंबानं मोठा निर्णय घेतलाय, ते दुसऱ्या इमारतीमध्ये शिफ्ट होणार आहे. काय अधिक माहिती?
अंकिता, खरं तर पाहायचं झालं तर लीलावती रुग्णालयातून जो सैफ अली खान आहे त्यांना 12:30च्या सुमारास जो डिस्चार्ज देण्यात येणार होता, मात्र तब्बल आता 1 वाजत आलेले तरीसुद्धा डिस्चार्ज मिळाला नाही. पाऊण तासापूर्वीच करीना कपूर इथे दाखल झालेले ते सैफ अली खानच्या भेटीला डिस्चार्ज घेण्यासाठी. मात्र खरं तर आता महत्त्वाचं म्हणजे जे सैफ अली खान ज्या अगोदर ज्या ठिकाणी राहत होते त्या ठिकाणी त्यांच्या सद्गुरू शरण इमारतीमध्ये 11 वाजता त्यांच्यावर हल्ला झाल्यानंतर आता एक त्यांनी मोठा निर्णय, खान कुटुंबांनी मोठा निर्णय घेतला, तो म्हणजेच की बाजूला असलेल्या 100 मीटर अंतरावर जे रूम आहे त्यांचा फॉर्च्यून हाईट्स या ठिकाणी आता ते शिफ्ट होणार आहे, त्या ठिकाणी राहायला जाणार आहे. एकंदरीत पाहायचं झालं तर त्याच इमारतीमध्ये एक त्यांचा फ्लॅट आणि एक ऑफिस आहे असं आपल्याला समजलं जातं. आपण सध्या आपण लीलावती रुग्णालयातील बाहेर आपण पाहू शकतो, माझ्या मागे जे आहे पोलीस बंदोबस्त इथे तैनात करण्यात काही वेळातच सैफ अली खानला डिस्चार्ज मिळण्याची शक्यता वर्तवली होती. अद्याप 12:30ला मिळणार होतं, मात्र एवढा उशीर का झाला हे आतापर्यंत आपल्याला समजलेलं नाही आहे. आता डॉक्टरांकडून असं समजलं जातं आहे की 2-2:30च्या सुमारास सैफ अली खानला डिस्चार्ज मिळणार आहे. एकंदरीत मात्र एवढा उशीर का झाला आणि नेमकं अद्याप अजून कोणती चाचणी बाकी आहे की किंवा काही प्रकृतीमध्ये काही खालवलेला जो प्रकार आहे असं काही झालेलं समजतं अद्याप आपल्यासमोर माहिती आलेली नाही आहे. अंकिता,
नक्कीच अनिल, खरं तर आपण पाहिलं तर सैफ अली खाननं आता या हल्ल्यानंतर जरी मोठा निर्णय घेतलाय, त्याबरोबरच आरोपी शहजादनं असा दावा केलाय की ते घर सैफ अली खानचं असल्याचं माहिती नव्हतं, घराचा दरवाजा उघडा होता म्हणून आत शिरलो. या संदर्भात काय अधिक माहिती?
खरं तर आपण पाहू शकतो सकाळी 5च्या सुमारास जो आरोपी आहे शहजाद याला वांद्रे पोलिसांनी पाहणीसाठी आणलं होतं की नेमका हा आला कुठून आणि कशा प्रकारे याने प्रवेश केला. तर तपासानंतर एक मोठा खुलासा त्याने उघड केला आहे की तो 11व्या मजल्यावर गेला, तो जे अग्निशमन पायऱ्या असतात त्याने तो प्रवेश आतमध्ये केला. मात्र सैफ अली खानचा जो मागचा घराचा जो दरवाजा उघडा होता त्याने आतमध्ये प्रवेश केला. मात्र खरं तर त्याला हे सैफ अली खानचं घर आहे माहिती नसल्याने हा हल्ला त्याच्याकडून झालेला आहे अशी कबुली आरोपीने केलेली आहे. अंकिता.
नक्कीच अनिल, त्यामुळे आता अगदी काही वेळातच सैफ अली खानला रुग्णालयातून डिस्चार्ज मिळेल. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.